गेल्या 4 दशकापासून या ठिकाणी राज्यामध्ये वेगवेगळ्या योजना केंद्र आणि राज्य पुरस्कृत योजनेमध्ये राबवल्या गेले. त्यामध्ये इंदिरा आवास योजना असेल, 20 कलमी कार्यक्रमाअंतर्गत असेल किंवा विविध आणि त्यानंतर गेल्या 5-6 वर्षापासून प्रधानमंत्री आवास योजना, यामध्ये विशेषतः मागासलेल्या गरीब, कमकुवत आणि अनुसूचित जाती, जमाती, भटक्या विमुक्त जाती वेगवेगळ्या घटकांसाठी सरकारने वेगवेगळे कार्यक्रम वेगवेगळ्या स्रोतामधून राबवल्या. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलं तर अल्पसंख्याक मुस्लिम समुदाय हा तर शैक्षणिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे, पिछाडलेला आहे. अनेक यांच्या वार्डामध्ये, वस्त्यामध्ये घनकचऱ्याचा प्रश्न आहे, सांडपाण्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, घराचा प्रश्न आहे. अशा विविध अडचणीमध्ये असताना अनेक मुस्लिम कुटुंब गरीब शहरी आणि ग्रामीण भागामध्ये झोपडपट्ट्यामध्ये वसाहत करतात. आणि या ठिकाणी खरं तर शासनाने सबरी विकास योजना आणली, त्यानंतर या ठिकाणी यशवंतराव चव्हाण योजना आणली. नुकतीच माननीय मदत पुनर्वसन मंत्र्यांनी एक नवीन योजना अहिल्याबाई होळकर योजना जाहीर केली, प्रधानमंत्री योजना आहे, इंदिरा आवास योजना आहे. परंतु यापूर्वीच्या दारिद्र्यरेषेखाली असावा, त्यांना एवढी जागा असावी, एवढं आर्थिक उत्पन्न असावं, अशा अनेक अडचणीमध्ये अल्पसंख्याक समाज हा कुठेतरी पिछाडला गेलं आणि त्याचा फटका त्या समाजाला बसला. शासनाने अनेक मागासलेल्या घटकांच्या विकासासाठी 2022पर्यंत घर देण्याची योजना आखली. त्याचबरोबर धर्तीवर शासनाने केंद्र पुरस्कृत किंवा राज्य शासनाने मा फातिमा हे एक आदर्श आहे मुस्लिम समाजाच्या, विशेष करून महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीताई फुले यांच्या पहिली मुलींची शाळा खोलण्यामध्ये त्यांचे बंधू उस्मान मियाँ यांनी जागा दिली होती, राहायला छत दिलं होतं आणि मुस्लिम समाजाचा विरोध पत्करून त्यांनी विरोध झुगारला आणि मुस्लिम समाजाच्या मुलींच्या शिक्षणाची दारे उघडली, एक आदर्श निर्माण केला. म्हणून महाराष्ट्र शासनाचे माननीय मुख्यमंत्री आणि शासनाने मा फातिमा यांच्या नावावर जशा पद्धतीने वेगवेगळ्या घटकांसाठी विकासाच्या घरकुलच्या योजना आखल्या आहेत, तशी मा फातिमा वैयक्तिक विकास आवासचा आणि त्याचबरोबर सामूहिक विकासाची योजना राबवून या देशातील मुस्लिमांना विकासाच्या प्रवाहामध्ये सहभागी करून घ्यावा.